ओठात शब्द नाही, नजरेत खेळ सारा. ओठात शब्द नाही, नजरेत खेळ सारा. हा खेळ तुझसवे मी खेळले कितीदा. मन जाळले कितीदा, मन पोळले कितीदा. मन जाळले कितीदा, मन पोळले कितीदा. लिहिताना तुझवर स्वतःला चाळले कितीदा. हातात हात होता आणि वादळ मनात होते. हातात हात होता आणि वादळ मनात होते. तुझी याद येता जीवाला मी छळले कितीदा. ओठात शब्द नाही, नजरेत खेळ सारा. हा खेळ तुझसवे मी खेळले कितीदा. श्वासात गंध होता आणि स्पर्शात संग आहे. श्वासात गंध होता आणि स्पर्शात संग आहे. आत तुटता काही आसव गाळले कितीदा. हा खेळ तुझसवे मी खेळले कितीदा. घालून बांध अश्रू अडवले मी कितीदा. घालून बांध अश्रू मी अडवले कितीदा. तुला फिरून पाहता ते ओघळले कितीदा. हा खेळ तुझसवे मी खेळले कितीदा. द्वेषापरीस आता प्रेमावर मदार आहे. द्वेषापरीस आता प्रेमावर मदार आहे. पेराल ते उगवतेच हे अनुभवले कितीदा. पेराल ते उगवतेच हे अनुभवले कितीदा. ओठात शब्द नाही, नजरेत खेळ सारा. हा खेळ.